मित्रांनो, आज तारीख वीस नोव्हेंबर आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना अपेक्षा होती की आता केळीचे दर सुधारतील म्हणून, पण सध्या तुम्ही बघू शकता जवळपास सत्तर ऐंशी टक्के केळीचे बाग हे संपलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांचे बागाची आता मुहूर्त सुरुवात झालेली आहे. तर मुहूर्ताला त्यांना रेट काय मिळतो आहे मित्रांनो, दोन रुपये ते तीन रुपये किलो. एवढा जर स्वस्त केळी माल जात असेल तर त्याचा टाकलेला खर्च मुश्किल निघेल फार तर फार. आणि तोही कोणाचा निघेल, ज्याचं शेत जे रोड टच असेल त्याचेच तेवढे दोन पैसे बनतील किंवा तेवढा खर्च निघेल. पण ज्याचं शेत आतमध्ये असेल तर विचार करा त्याला मजुरी तरी परवडेल का. म्हणून काही शेतकरी रागाच्या भरामध्ये, संतापामध्ये ते केळीचे बाग पूर्ण ट्रॅक्टरच्या सहाय्याने ढकलून देत आहे आणि सरळ रोटाव्हेटर मारून देत आहे. तर हे दुर्दैव आहे. आणि सध्या तरी अजून एक महिना तरी केळीचे दर सुधारतील असं काही दिसत नाही चित्र. म्हणून ज्यांनी उशिरा लागवड केली होती तेही लॉसमध्येच आहेत आणि ज्यांचा सुरुवातीला पैसे बनला त्यांचा बनून गेला तेवढा. तर सध्या अशी अवस्था आहे.